नवापूर शहरात पाण्यातून पिवळ्या तापाची साथ, प्रशासनाची तातडीने दखल, आरोग्य विभागाची प्रत्यक्ष भेट. नवापूर शहरातील टर्नल प्लांट, कुंभारवाडा, सुतार गली, कंजेरी ओरा, नवी होंडा, शीतल सोसायटी, ताईवाडा, बेलदारवाडा, गांचीवाडी या भागात गेल्या काही दिवसांपासून पिवळ्या तापाचे जॉन्डिस रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. या भागातील फक्त एका गलीत सुमारे 14 ते 15 रुग्णांची नोंद झाली असून त्यात लहान मुलांची संख्या जास्त असून अनेक पालक चिंतेत आहेत. अनेक स्थानिक डॉक्टरांच्या मते या आजाराचे मुख्य कारण म्हणजे दूषित व अशुद्ध पाण्याचा पुरवठा, जो की नवापूर नगर परिषदेच्या पाण्याच्या लाईनमधून होत आहे. ही समस्या काही दिवसांपासून नसून अनेक महिन्यांपासून पाण्यात चव, रंग व गंध आढळून येत आहेत. या गंभीर गोष्टीची फैजल इब्राहिम शेख, काँग्रेसचे सरचिटणीस, यांनी जिल्हाधिकारी नंदुरबार व जिल्हा आरोग्य अधिकारी यांना लिखित तक्रार देऊन माहिती दिली होती. जिल्हाधिकारी मॅडम यांनी तातडीने याची दखल घेतली व संबंधित विभागांना कारवाईचे आदेश दिलेत. त्या अनुषंगाने तालुका आरोग्य विभागाचे डॉक्टर अविनाश मावची, डॉक्टर निखिल कोठावडे व त्यांच्या टीमसह अनेक आरोग्य कर्मचारी टुर्नल प्लांट व लगतच्या परिसरात दाखल झालेत. त्यांनी प्रत्यक्ष प्रभावित कुटुंबाची भेट घेऊन रुग्णांची माहिती घेतली. लहान मुलांशी व त्यांच्या पालकांशी संवाद साधून लक्षणांची माहिती घेतली. पाणी पुरवठ्याची लाईन व नळाचे नमुने देखील तपासण्यात आलेत व पाण्याचे सॅम्पल प्रयोगशाळेसाठी गोळा करण्यात आलेत. या दौऱ्यात फैजल इब्राहिम शेख व सामाजिक कार्यकर्ते इम्तियाज हाशेम वेलोडिया देखील उपस्थित होते. त्यांनी संपूर्ण परिस्थितीची माहिती आरोग्य विभागास दिली. ही घटना नवापूर शहरासाठी साथीच्या रोगाचा इशारा ठरू शकते. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पावले उचलून सुरक्षित व स्वच्छ पाणीपुरवठ्याची व्यवस्था करावी, तसेच रुग्णांसाठी मोफत तपासणी शिबिरे व उपचार योजना राबवावी, अशी मागणी आता होत आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.